आई, मला प्राचीशी लग्न करायचं आहे, रोहनने योगिताला सिडनीहून फोनवर कळवलं. कोण प्राची? योगिताला धक्काच बसला. तिचा विश्वासच बसेना. सध्या रोहन फक्त 25 वर्षाचा होता. त्याने एवढा मोठा निर्णय कसा घेतला? योगिताच्या मनात तिचा रोहन अजूनही तोच लहान मुलगा होता, ज्याने तिच्या प्रेमाला त्याच्या वाहत्या हास्याने भिजवलं होतं, जो धावत जाऊन तिच्या मिठीत लपला होता. आता तो काही वेळातच इतका मोठा झाला होता की त्याने फक्त लग्न करायचं नाही तर मुलगीही पसंत केली होती. पती सुधीर यांच्या निधनानंतर तिनं अनेक अडचणींचा सामना करून त्याला मोठं केलं आणि रोहनला त्याच्या प्रकल्पासाठी सिडनी फेलोशिप मिळाल्यावर तिनं हृदयावर दगड ठेवून त्याच्या हृदयाचा तुकडा स्वतःपासून वेगळा केला. तिला समजलं की तिच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी तिला तिच्या प्रेमाचा त्याग करावा लागेल. शेवटी ती त्याला किती दिवस आपल्या मांडीवर बांधून ठेवू शकते? आता त्याच्या पंखातही उडण्याची क्षमता होती. आता तोही त्याच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेऊ शकणार होता. तिनं आपल्या मुलाच्या पसंतीला प्राधान्य दिलं आणि लगेच हो म्हणाली. रोहनला त्याच्या आईवर पूर्ण विश्वास होता की तिला त्याची निवड आवडणारच. प्राची ही सिडनीमध्ये याच प्रोजेक्टवरती काम करत होती. तिथं दोघांची भेट झाली, ज्याचं नंतर प्रेमात रूपांतर झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. प्राचीच्या आईवडिलांना हे नातं स्वीकारलं होतं. रोहनने आईला प्राचीचा फोटो पाठवला. फोटो पाहून तिला आनंद झाला. ती किती गोड मुलगी आहे. भोवऱ्यासारखे काळेभोर डोळे, आत्मविश्वासाने भरलेले, उंची 5 फूट 5 इंच, कुणालाही जिंकू शकणारे ओठावरचे हसू, सर्व काही सुखावणारं होतं. प्राचीच्या निखळ हसण्याने योगिताचा विसरलेला भूतकाळ जिवंत झाला होता. किती गोड ओळखीचे हास्य आहे ते. या हसण्याने तिची दिवसाची शांतता आणि रात्रीची झोप हिरावून घेतली होती. या हास्यासाठी तिनं स्वतःला वाहून घेतलं होतं. काहीतरी होतं जो योगिताला ओळखीचं वाटत होतं. खूप विचार करून ती मनाशी पुटपुटली, प्राची प्रशांतची मुलगी आहे का? नाही नाही, हे कसं होऊ शकतं? कदाचित हा माझा भ्रम असेल. तिनं फोटो फिरवला आणि पाहिलं की प्राची कोठारी असं लिहिलं होतं. तिच्या शंकेचं रूपांतर आता विश्वासात झालं. तिला आश्चर्य वाटलं. नियतीने तिला आज अचानक कोणत्या वळणावर उभं करून ठेवलं होतं. प्रशांतला ती रोज प्राचीच्या रूपात कशी पाहणार? पण ती रोहनलाही नकार देऊ शकली नाही, कारण प्राची हे रोहनचं प्रेम आहे आणि त्याच्यापासून त्याचं प्रेम हिसकावून घेण्याचा अधिकार तिला नाही. त्यामुळे या लग्नाला नकार देण्याचा योग्य आधार नव्हता. ती तिच्या मुलाला काय कारण देईल? प्रशांतने तिची फसवणूक केली होती. त्याचा प्राचीशी बदला घेण्याचं कोणतंही औचित्य नव्हतं. शेवटी तिचा गुन्हा काय? नाही नाही, रोहन आणि प्राची एकमेकांसाठी तळमळत राहावे हे तिला मान्य नव्हतं.
तिच्या लग्नानंतर प्रशांत कुठे आहे हे कळालं नाही आणि त्यानंही कधी शोधण्याचा प्रयत्न केला नाही. आता तिचं मन तिच्या भूतकाळात खेळत होतं. प्राचीचा फोटो पाहून प्रशांतच समोर उभा राहून हसत असल्याचा तिला भास होत होता. प्रशांत गुपचूप तिच्या आयुष्यात आला होता. कसा कुणास ठाऊक. प्रशांत ज्याने त्या तरुण योगिताच्या मनाला प्रेमाची रंगबेरंगी तिला स्वप्ने दाखवली होती. योगिता एक शांत, सुंदर, लाजाळू, बुजरी मुलगी. जेव्हा तिने विद्यापीठात BA प्रथम वर्षाला प्रवेश घेतला तो दिवस ती कसा विसरेल? जेव्हा ती पहिल्यांदाच क्लासला जायला आली तेव्हा ती खूप घाबरली होती. सगळीकडे मुलं मुली गटागटाने बोलत होते. ती गोंधळात कॉरिडॉरमध्ये इकडे तिकडे पाहत होती. तिला तिची वर्गखोलीही माहीत नव्हती. ज्याला ती विचारेल असं कुणी दिसत नव्हतं. तेवढ्यात एक सभ्य आणि मनमोहक व्यक्तिमत्व असलेला तरुण तिला येताना दिसला. थोडं स्तब्ध होऊन तिनं त्याला विचारलं, रूम नंबर 40 कुठे आहे? त्या मुलाने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. मग किंचित हसून म्हणाला, तुम्ही रूम नंबर 40 समोर उभे आहात. अरे, ती लाजली आणि जाऊन वर्गात बसली. हाय, मी सीमा कोठारी आहे. तिनं मागे वळून पाहिलं. तिच्याच वयाची एक सुंदर मुलगी तिच्या शेजारी येऊन बसली. तिनं योगिताकडे मैत्रीचा हात पुढे केला. अल्पावधीतच दोघेही घट्ट मैत्रिणी बनल्या. वर्ग संपताच दोघीही एकत्र बाहेर आल्या. दादा, सीमा ओरडली. तोच तरुण तिच्या दिशेने येत असल्याचं पाहून योगिताला धक्काच बसला. का रे, क्लास संपला होता की नुसता बंक करून पळून जाते? त्याने सीमाला चिडवलं. नाही दादा, क्लास संपला होता आणि क्लास बंक करून पळून जातोय असं कसं वाटलं तुला? सीमाच्या आवाजामध्ये नाराजी होती. सॉरी बाबा, मी आता असं नाही बोलणार, असं म्हणत त्याने कान धरले. सीमा हसली. मग त्याने वळून त्याची योगिताशी ओळख करून दिली. दादा, तिला भेटा, ही योगिता पाटील आहे, माझी वर्गमैत्रीण आहे. आणि योगिता हा माझा दादा प्रशांत कोठारी, सॉफ्टवेअर इंजिनियर, बंगळुरूमध्ये असतो. तिनं दोघांची ओळख करून दिली. त्याने हात जोडून अभिवादन केलं. मी त्यांना भेटलो. त्यानं योगिताकडे पाहिलं आणि सकाळी घडलेला प्रसंग तिला सांगितला. ठीक आहे, सीमा खेळकर हसत म्हणाली. घरी आल्यावर योगिता त्या दिवसभरांच्या घडामोडीमध्ये मग्न राहिली. हे काय होतंय, असं कधी झालं नव्हतं. रोज किती जणांना भेटायचे माहीत नाही, पण इतकी अस्वस्थता याआधी कधीच जाणवली नव्हती. अनेक प्रश्न तिच्या मनात डोकावत होते. सीमा म्हणत होती की प्रशांत बेंगलोरला आहे, तर तो इथे काय करतोय? लगेच तिच्या मनानं उत्तर दिलं, कदाचित तो आजकाल इथंच आला असेल आणि पहिल्याच दिवशी बहिणीला युनिव्हर्सिटीत प्रशांत सोडायला आला असेल. हळूहळू प्रशांतचा हसरा चेहरा डोळ्यासमोर आला आणि तिला चिडवायला लागला. का, तू मला भेटायला उत्सुक आहेस ना? ती नकळत बडबडू लागली. काय झालं दीदी, झोपेत काय बडबडतेस? शेजारी झोपलेली तिची धाकटी बहीण रितू हिने विचारलं.
काय झालं काय नाही, तू स्वप्न पाहिलं असेल. योगिता हसली. तिनं चादरनं चेहरा झाकून झोपण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी आजही प्रशांतला भेटता आलं असतं तर खूप छान होईल अशी हजारो शुभेच्छा देत ती घराबाहेर पडली. दोन्ही मैत्रिणी दिवसभर सोबत राहिले, पण तो आला नाही. इच्छा असूनही ती सीमाला काही विचारू शकत नव्हती. लाजेनं तिला घट्ट पकडलं होतं. प्रशांतला भेटण्याची तिला उत्सुकता वाटत होती, पण तिच्या संस्कारामुळे ती बांधून ठेवली गेली होती. या विचारात ती बुडून गेली होती तेव्हा अचानक प्रशांत तिला येताना दिसला. काय झालं दादा, तू आज पुन्हा आलास? आज माझा दुसरा दिवस आहे आणि मी एकटी नाही. सीमाने प्रशांतला चिडवलं. नाही नाही, तसं काही नाही. मी उद्या सकाळी फ्लाईटने परत जाणार आहे. म्हटलं आज थोडं तुझ्यासोबत फिरू, जरा निवांत बोलू. काही प्रॉब्लेम आहे का? यानंतर खूप दिवसांनी भेटू आपण. प्रशांत योगिताकडे बघत म्हणाला. सीमा मनातल्या मनात हसत होती, तर योगिताचा चेहरा कावरा बावरा होत होता आणि तो तिच्या भावनांकडे बघत सहज गप्पा मारत होता. ठीक आहे दादा, तू योगिताशी बोल, मी फक्त कॉमन हॉलमधून परत येते. असं म्हणत सीमाने योगिताकडे पाहिलं आणि हसत निघून गेली. योगिताला काय बोलावं ते समजत नव्हतं. मग प्रशांत बोलला, तुला काही बोलायचं आहे का? मी उद्या सकाळी जाणार आहे. नाही, मला काय सांगायचं आहे? योगिता घाबरत होती. ठीक आहे, मग असं म्हणू नकोस की मी तुला काही बोलण्याची संधी दिली नाही. प्रशांत जरा धीटपणे म्हणाला. तेवढ्यात सीमा येताना दिसली. सीमा आली आणि म्हणाली, आज क्लासेस बंद केले आहेत. असे बोलून ती पुढे म्हणाली, दादा चल कुठेतरी जाऊ. योगिता, तू पण येणार ना आमच्यासोबत? योगिता गोंधळली. काय करू, जावंसं वाटतंय, पण हे घरी कळालं तर? पालकांनी काहीही गैरसमज करून घेऊ नये. असो, तिच्या ॲडमिशनची चर्चा सुरू असतानाच काकांनी अडवलं होतं. भाऊ, तुम्ही मुलीला विद्यापीठात पाठवून चूक करताय. कदाचित हातून निसटून जाईल ती. पण तिचं मन अस्वस्थ होत होतं. कदाचित हातातून निसटून जाईल ती, पण तिचं मन अस्वस्थ होत होतं. अजून थोडा वेळ प्रशांतची साथ मिळाली तर? आणि तिनं होकार दिला. तिघेही खूप हिंडले. संध्याकाळी सीमा आणि प्रशांतने तिला त्यांच्या कारमध्ये घरी सोडलं. दोघांना भेटल्यानंतर त्याचे आई-वडीलही खूप प्रभावित झाले. दुसऱ्या दिवशी तिचं मन खूप अस्वस्थ झालं. आज प्रशांत निघून जाईल, पुन्हा कधी भेटू माहीत नाही. ती अनिच्छेने कॉलेजला जायला तयार झाली. समोरून सीमा येताना दिसली. योगिताला पाहताच ती किलबिलाट करत म्हणाली, दादा आजही गेला नाही. त्यांनी रजा 1 महिन्याने वाढवली आहे. खरं तर दादाच्या जाण्याचा नुसता उल्लेख ऐकून आई काळजी करू लागते. बरं, त्यामुळेच दादाला थांबायला निमित्त सापडलं. त्याने आपला प्रवास रद्द केला, पण तो का गेला नाही हे योगिताला चांगलंच समजलं. आता दोघंही अनेकदा भेटू लागले आणि प्रशांतचेही तिच्यावर प्रेम आहे की नाही हे न कळताच तिनं आपलं मन त्याच्या स्वाधीन केलं. पण जेव्हा प्रशांतने कोणताही आव न आणता सोप्या शब्दात आपलं प्रेम व्यक्त केलं तेव्हा ती रोमांचित झाली. जणू संपूर्ण रंगबेरंगी आकाशच तिच्या मुठीत आहे. ती स्वप्नांच्या पंखावर डोलायला लागली.
एका रविवारी प्रशांत त्याचे आई वडील आणि सीमासोबत तिच्या घरी आला. तिनं तिच्या खोलीच्या खिडकीतून पाहिलं. तिचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. चल दीदी, आईने तुला ड्रॉइंग रूममध्ये बोलावले. रितू आली. जेव्हा त्याच्या आईने त्याला बोलावलं तेव्हा तिला आश्चर्य वाटलं. प्रशांत आई वडिलांशी बोलण्यात तल्लीन झाला होता. प्रशांतच्या आईनं योगिताला पाहताच तिचे दोन्ही हात धरले आणि तिला शेजारी बसवलं. तुमची मुलगी आम्हाला खूप आवडते. आम्ही आमच्या घरची सून करूयात असं म्हणतो, पण तुमची हरकत नसेल तर. हे ऐकून योगिता लाजून लाल झाली होती. नुसते घरी बसून एवढं चांगलं नातं मिळाल्याने योगिताचे आई वडील आनंदी होते. ते लगेच हो म्हणाले. तिच्या भावी सासूने तिच्या पर्समधून अंगठी काढली आणि प्रशांतला ती घालायला सांगितली. प्रशांतने पटकन तिचा हात पकडला आणि तिच्या अनामिकेत अंगठी घालून आपल्या प्रेमावर शिक्कामोर्तब केलं. आईनं दिलेली अंगठी प्रशांतला घालून तिनेही होकारही दिला होता. शेवटी त्यांचं प्रेम तिला इतक्या लवकर मिळणार होतं. या अनपेक्षित व्यवस्थेसाठी ती तयार नव्हती. जे प्रेम आतापर्यंत तिच्या हृदयाचे दार ठोठावत होतं तेच प्रेम तिच्या कुशीत अचानक येऊन पडलं. हे खरंच होतं की स्वप्न हे तिला समजत नव्हतं. तेवढ्यात सीमाने वहिनी म्हणत योगिताला मिठी मारली. लाजेमुळे तिला तिथं बसताही येत नव्हतं. ती सीमाला तिच्या खोलीत घेऊन गेली. साखरपुड्यानंतर प्रशांत तिच्या घरी वारंवार यायला लागला होता. आता त्याला सासरच्या घरी कधीही जाण्याची परवानगी मिळाली होती. या एका महिन्यात त्याला योगितासोबत पूर्ण आयुष्य जगायचं होतं. त्याला आपल्या होणाऱ्या जोडीदारासोबत अधिकाधिक वेळ घालवायचा होता. कधी दोघंही चित्रपट बघायला जायचे, कधी नदीच्या काठावर हातात हात घालून फिरताना भविष्याची सुंदर स्वप्न जपत आपल्या स्वप्नांच्या दुनियेत भटकताना दिसायचे. पूर्वी योगिताला लाज वाटायची, पण आता तिला हिंडण्याचा परवाना मिळाला होता. सगळ्यांना वाटत होतं की हे ठीक आहे, दोघांनी एकमेकांना नीट समजावून घेतलं तर आयुष्य सुसह्य होईल. तो दिवसही आला जेव्हा प्रशांतला परत बँगलोरला जावं लागलं. ती भावूक होत होती. प्रशांत तिला मिठी मारून धीर देत होता. काही दिवसांची गोष्ट आहे, मग आपण दोघं एक होऊ. जिथं मी तिथं तू. आपल्यावर कोणतंही बंधन राहणार नाही. पण योगिताचं रडणं थांबतच नव्हतं. प्रशांत तिला आठवणीमध्ये एकटीला टाकून निघून गेला. लग्न हिवाळ्यात होणार होतं आणि अजूनही बरेच महिने बाकी होते. फोनवर बोलत असताना दोघेही रमून जात होते. आपल्या भावी आयुष्याची स्वप्ने रंगवत होते. सीमा अनेकदा तिची छेड काढायची आणि योगिता लाजून लाल व्हायची. ऑक्टोबर महिनाही आला होता. घरात लग्नाची तयारी जोरदार सुरू होती. योगिताचे आई वडीलही तिला दिवसभर एका मॉलमधून दुसऱ्या मॉलमध्ये घेऊन जायचे. तिच्या आवडीचे दागिने, साड्या इत्यादी खरेदी केल्यामुळे ती क्लासेसला चुकवत होती. ती जेव्हा याबद्दल काही बोलायची तेव्हा तिची आई म्हणायची, आता सासरच्या घरी जाऊन अभ्यास कर.
ती गप्पच राहिली. नोव्हेंबर महिनाही आला. तयारीला आणखीन वेग आला होता. निमंत्रपत्रकेही सर्वांना पाठवली होती. आणि मग त्यांच्यावर एक संकट कोसळलं. प्रशांतने अचानक त्याच्या वडिलांना कळवलं की त्याने त्याची सहकारी वसुधाशी लग्न केलं आहे. हे ऐकून योगितावर आभाळ कोसळलं. तिचं मन दुःखी झालं. तिचा प्रशांतवर प्रचंड विश्वास होता. प्रशांत आपला असा विश्वासघात करेल याची तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तो शरद ऋतू ज्याला तिला त्याच्या नजरेतून बाहेर पडू द्यायचं नव्हतं, तो तिच्या केसांशी खेळायचा आणि कधी कधी म्हणायचा, मी तलावासारखे खोल तुझ्या डोळ्यात बुडत आहे. समुद्राच्या लाटांसारखं डोलणारं तुझं शरीर मला वेढत आहे. त्याने अशी फसवणूक कशी करावी? ती स्वतःलाच प्रश्न करायची. प्रशांतच्या वडिलांना खूप लाज वाटली आणि हात जोडून ते आपल्या मुलांच्या विश्वासाबद्दल योगिताच्या कुटुंबाची माफी मागत होते. आणि सीमा, ती योगिताच्या नजरेचा सामना करण्याचंही धाडस करू शकली नाही. पण आता या गोष्टींचा फायदा काय झाला? निराशेच्या अंधकारात तिने नवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक मार्गाने तिला प्रशांतच्याच आठवणीकडे नेलं. त्या पलीकडे रस्ता बंद होता आणि ती अंधारात भटकत राहिली. प्रकाशाचा एक किरणही कुठूनही दिसत नव्हता. आता ती तिच्या नातेवाईकांना, मित्रांना टाळू लागली होती. तर आई तिला समजावून सांगायची, बेटा, तुझा काही दोष नाही यात. आमची चूक आहे की त्या फसव्याला ओळखण्याची चूक झाली. 2च महिन्यांनी वडिलांनी तिचे लग्न लावून दिले. अभिजित आयकर अधिकारी होता आणि ते अतिशय शांत व्यक्तिमत्व होतं. योगिताच्या वडिलांनी प्रशांत आणि योगिताबद्दल काहीही लपवून ठेवलं नव्हतं आणि केवळ कौटुंबिक सन्मानासाठी त्यांनी हे लग्न स्वीकारलं होतं. अभिजित हाच खरा आधार होता. त्याने तिला कधीही कळू दिलं नाही की त्याला तिच्या भूतकाळाची जाणीव आहे आणि त्याने तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. आता तिला प्रशांतची आठवण देखील येत नव्हती. अभिजित तिची सावली झाला होता. तो तिच्या आधाराची सावली बनला होता. फक्त 2 वर्षांनी तिच्या आयुष्याच्या बागेत प्रेमाचे फूल फुलले, तिचा मुलगा रोहनच्या रूपाने. ती स्वतःला जगातील सर्वात भाग्यवान स्त्री समजू लागली. अभिजित आणि रोहनच्या अपार प्रेमामुळे ती तिच्या भूतकाळातील काळा अध्याय विसरली होती. पण नियती तिच्यावर हसत होती. म्हणूनच 2 दिवसाच्या मेंदूज्वरामुळे अभिजितने तिचा निरोप घेतला आणि तो तिच्या आयुष्यातून निघून गेला. आता ती आपल्या मुलासोबत एकटीच राहिली होती. तिला अभिच्या कार्यालयात नोकरी लागली. नियतीने तिच्यासाठी निवडलेल्या मार्गावर ती एकटीच चालली होती. रोहनसाठी पतीने पाहिलेले प्रत्येक स्वप्न तिला पूर्ण करायचं होतं. तिला रोहनचं भविष्य घडवायचं होतं. त्याला आकाशाची अनंत उंची गाठायची होती. रोहनसुद्धा खूप हुशार होता आणि नेहमी वरच राहिला. त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही आणि प्रगतीकडे वाटचाल सुरूच ठेवली.
रोहनला सिडनीमध्ये फेलोशिप मिळाली होती आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी योगिताने अनिच्छेने त्याला परदेशात पाठवलं होतं, जिथं तो प्राचीला भेटला होता आणि आता त्याला प्राचीशी लग्न करायचं होतं आणि ज्याला योगिताने लगेच होकार दिला. तिचं मन तिला भटकायला लावत होतं. प्राची जर खरंच प्रशांतची मुलगी असेल तर ती प्रशांतचा सामना करू शकेल का? तिनं हे नातं का स्वीकारलं? आता तिने रोहनला या लग्नासाठी नकार द्यावा का? पण सर्व काही इतकं सोपं नव्हतं. आता रोहनने नकारण्याचे कारण विचारले तर ती स्वतःच्या तोंडून तिचा भूतकाळ सांगू शकेल का, ज्याने तिच्या आयुष्यातील मूल्य बदलून टाकली होती? प्रशांतच्या मुलीला मनापासून स्वीकारता येईल का? नाहीतर असं घडू शकतं की ती निष्पाप या सुडाची मुलगी झाली. नाही नाही, ती प्राचीकडून शरदचा बदला कसा घेणार? ती आपल्या मुलाचे हृदयही तोडू शकली नाही, नाहीतर तोही शरदसारखा नेहाच्या नजरेत पडेल. तिनं रोहनला फोन केला. हॅलो. पलीकडून रोहनचा आवाज आला. बेटा, तू प्राचीशी तिकडे लग्न करून भारतात ये. मी इथं ग्रँड रिसेप्शन देईन, जेणेकरून सुनेची सर्व नातेवाईकांशी ओळख करून देता येईल. आणि हो, प्राचीच्या आई वडिलांना खास आमंत्रण दे. रोहन आणि प्राचीचे रिसेप्शन खरोखरच अप्रतिम होतं. सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळी जमली होती. गेटवर योगिता सगळ्यांचं स्वागत करत होती. तेवढ्यात प्रशांत पत्नीसोबत येताना दिसला. तिनं दोघांचा हात जोडून स्वागत केलं. तिच्या ओठांवर हसू होतं. ती प्रशांतला अजिबात ओळखत नसल्यासारखं वागत होती. पण तिला पाहून प्रशांत आश्चर्यचकित झाला आणि हळूच म्हणाला, योगिता, तू? प्रशांतच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ती इतर पाहुण्यांकडे निघाली. बावरलेला प्रशांत तिच्या येणाऱ्या जाणाऱ्यांकडे लक्ष देत होता, पण ती त्याला टाळत होती. ती प्रशांतला बोलण्याची संधीच देत नव्हती. रोहन प्राचीसोबत फिरत होता आणि सर्व पाहुण्यांना भेटत होता. योगिताही तिच्या सुनेंची सगळ्यांची ओळख करून देत होती आणि तिचं कौतुकही करत होती. सर्व पाहुणे निघून गेले. उरले होते फक्त प्रशांत आणि त्याची पत्नी वसुधा. आता ती त्यांच्याकडे वळली. मला सांगा, तुम्हाला सगळी व्यवस्था कशी वाटली? माझ्या बाजूने मी कोणतीही कसर सोडली नाही. खूप छान व्यवस्था होती. तुमच्याकडे बघून माझ्या मुलीला खूप समजूतदार सासू मिळाली आहे याचा अंदाज आला मला, असं म्हणत वसुधाने तिला मिठी मारली. योगिताने डोळ्यांच्या कोपऱ्यातून प्रशांतकडे पाहिलं. त्याचा चेहरा काळवंडला होता. कदाचित योगिता त्याला ओळखत नसल्याचं नाटक करत होती हे त्याला कळत होतं. तिला राग आला होता, पण निदान त्याला काहीतरी बोलण्याची संधी द्यावी, नाहीतर ती त्याच्या बेवफाईचा बदला प्राचीपासून घेईल या विचारात तो बुडून गेला होता. योगिताने त्याच्या घरातील गेस्ट रूममध्ये राहण्याची व्यवस्था केली होती. योगिताच्या डोळ्यात झोपच नव्हती. ती भूतकाळाच्या महासागरात डुबकी मारत होती. प्रशांतने माझ्याशी असं का केलं आणि या 25 वर्षात त्याने एकदाही माझी विचारपूस केली नाही. मी जिवंत आहे की नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. समाजात माझा ज्या प्रकारे अपमान झाला त्यापेक्षा मरण बरं. माझ्या वडिलांच्या शहाणपणामुळेच मला चांगला नवरा मिळाला. तेव्हा माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा आशा निर्माण झाली.
पण प्रशांतच्या आठवणींनी मनात नेहमीच खळबळ उडून दिली. समोर तिचा भूतकाळ सापडल्यावर ती अस्वस्थ झाली. एवढं घट्ट नातं तयार झालं ते कसं जपणार? आता प्रशांतला पुन्हा पुन्हा सामोरं यावं लागेल. या विचारातच ती तिच्या घराच्या हिरवळीत अस्वस्थपणे फिरत होती. तेवढ्यात योगिता असा आवाज आला. प्रशांत मागून आला आणि तिला आश्चर्यचकित केलं. तू इथे एवढ्या रात्री का आलास? तिचा आवाज कडक होता. योगिता, फक्त एकदा मला माझी बाजून समजावून सांगू देत, मग मी तुला काही बोलणार नाही. मी तुझ्याकडून माफीही मागणार नाही, कारण मी माझ्या गुन्ह्याला माझी मजबुरी मानतो. कसली मजबुरी? मला काही ऐकायचं नाही. जे काही झालं ते चांगल्यासाठीच झालं. तुझ्या नकाराने मला एक छान नवरा मिळाला, जो खरं तर हिरा होता, आणि त्यासाठी मी तुझी ऋणी आहे. योगिताने तिच्या खोलीच्या दिशेनं पावलं उचलली. थांब योगिता, माझ्या छातीवरचं अपराधाचं ओझं दूर होईल जर तू मला एक संधी दिली तर. योगिताचा रस्ता अडवत प्रशांत म्हणाला. योगिता स्तब्ध उभी राहिली. सांग, तुला काय बोलायचं आहे? कुठून सुरुवात करावी तेच कळत नाही. प्रशांत संकोचत होता. हे बघ, तुला जे काही बोलायचं आहे ते पटकन बोल. कुणी आलं आणि आपल्याला असं पाहिलं तर त्याचा तुला त्रास होईल. योगिता पुढं पाऊल टाकत म्हणाली. तर ऐक, इथून निघून गेल्यावर मी खूप उत्साहात होतो. माझ्या स्वप्नात मी रोज तुझ्यासोबत आयुष्य घालवत होतो. मला सगळीकडे फक्त तूच दिसत होती. माझे सर्व सहकारी खूप आनंदी होते. माझे MD Shri Anil Reddy यांनीही माझे खूप अभिनंदन केलं. लग्नाला फक्त 15 दिवस बाकी असताना माझ्या मित्रांनी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये एक भव्य पार्टी आयोजित केली होती. श्री रेड्डी देखील त्यांची पत्नी आणि मुलगी वसुधा यांच्यासोबत माझ्या पार्टीत सामील झाले, जे माझे सहकारी देखील होते. त्या पार्टीमध्ये ड्रिंक्स चालू होत्या. कोणालाच कशाचं भान नव्हतं. सगळे डान्स फ्लोअरवर नाचत असताना अचानक मी अडखळत पडू लागलो. त्यावेळी माझी डान्स पार्टनर असलेल्या वसुधाने मला पकडलं. नशा अधिकच गडद होत चालली होती आणि मी तिच्या शरीरातील मादक सुगंधात हरवून जाऊ लागलो. एक क्षणभर मला वाटलं की तू मला तुझ्याकडे आमंत्रण देत आहेस. मी वसुधाच्या हातात हात घेऊन समोरच्या खोलीत गेलो. वसुधाने पण खूप दारू प्यायली होती. त्या नाजूक क्षणात सगळे संयम तुटले आणि जे व्हायला नको होतं ते घडलं. तेव्हा अचानक काय केलंस हे मूर्ख माणसा? तू माझ्या मुलीचं आयुष्य खराब केलं आहेस. आता तुला कंपनीमधून काढून टाकलं पाहिजे. ओरडत श्री रेड्डी यांनी त्यांची मुलगी वसुधा हिला अक्षरशः ओढत नेलं. मी अस्वस्थ आणि लाजीरवानं दोन्ही होतो. मी काय हे केलं होतं? मी तुला मिळवण्यासाठी एवढा आतुर होतो की मी वसुधाला तू समजलं.
आणि दुसऱ्या दिवशी मी वसुधाशी लग्न करेन या अटीवर मला पुन्हा नोकरी दिली. बरं, हा वसुधाच्या इज्जतीचाही प्रश्न होता. मी असहाय्य होतो आणि म्हणूनच मला तिच्याशी लग्न करावं लागलं. मी तुम्हाला कोणता चेहरा दाखवणार होतो? म्हणूनच मी माझ्या वडिलांना नकार कळवला. नंतर मिस्टर रेड्डी यांनी मला त्यांचा जोडीदार बनवलं. आता तुला जे पाहिजे ते कर. मी तुला सगळं नीट सांगितलं. शक्य असेल तर मला माफ कर. प्राची माझी एकुलती एक मुलगी आहे. प्राची माझी एकुलती एक मुलगी आहे. तिच्यापासून बदला घेऊ नकोस. एवढे बोलून प्रशांत गप्प झाला. ठीक आहे प्रशांत, जे काही झालं ते झालं. प्राची ही फक्त तुझी मुलगी नाही तर माझी सून देखील आहे. मला मुलगी नाही, तिनं माझी ही उणीव पूर्ण केली आहे. आता तू तुझ्या खोलीत जाऊन झोप. वसुधाजी अचानक जाग्या झाल्या आणि तुला खोलीत न पाहून त्या घाबरतील. मी तुला कधी भेटले होते हे विसरलीये आणि तू पण विसरायला हवं. असं म्हणत योगिता तिच्या खोलीकडे वळली. प्रशांत ही गुपचूप त्यांच्या खोलीकडे निघून गेला. अशा प्रकारे एक विस्मृतीत गेलेली गोष्ट संपली. पण प्रशांतच्या मनात अजूनही अपराधीपणाची भावना होती. योगिता 25 वर्षापासून धुमसत होती ती ज्योत आज विझली. प्रशांत नाही तर काय झालं, आता तिला त्यांची मुलगी सून म्हणून मिळाली आहे प्रेम करण्यासाठी.